घनसावंगी vidhansabha एकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या राजकीय भूमिकेकडे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणातून आपण मागे घेत आहोत असं स्पष्ट केलं आणि राजकारणातली सक्रिय असलेली भूमिका पूर्ण मागे घेतली आणि पूर्ण उमेदवारांना अर्ज मागे घेण्यास सांगितले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं मनोज जरांगे पाटील आता नेमका पाठिंबा कोणाला देतात आणि कोणाला पाडतात व कोणाला आणतात, किंवा मनोज जरांगे पाटील यांचं राजकीय क्षेत्र कसं राहील किंवा राजकीय पुढाकार कसा राहील, त्यापेक्षा त्यांची राजकीय भूमिका काय राहील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. हे सर्व लक्ष लागत असतानाच मनोज जरांगे पाटील नेमके करतात काय, पाडतात कोणाला? कारण मनोज जरांगे पाटील नेहमी म्हणायचे, आम्ही आता संपूर्ण सुपडा साफ करू. मग सुपडा साफ नेमका कोणाचा करणार आणि त्यांच्या टार्गेटवरती कोण असणार याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित होत असतानाच मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका केली की मी कोणत्याही पक्षाचं जाहीर नाव घेत नाही किंवा कोणाला पाडा म्हणत नाही. मी संपूर्ण ही पाडापाडीची जबाबदारी माझ्या मायबाप समाजावरती देतो. ते जी भूमिका घेतील ते सर्व आम्हाला मान्य राहील आणि माझा समाज बरोबर व्यवस्थित कार्यक्रम करणार आहे. ते येत्या 23 तारखेला आपल्याला निकालातून देखील दिसून येईल. हे संपूर्ण गणित जरी होत असलं तरी मनोज जरांगे पाटील यांनी एक शब्दही टाकला तो म्हणजेच ज्यांनी ज्यांनी मराठा आंदोलनाला विरोध केला, ज्यांनी ज्यांनी मराठा आंदोलनाला साथ नाही दिली, ज्यांनी ज्यांनी मराठा आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आणि मराठ्यांच्या मुलांवरती लेकरांवरती अन्याय केला त्यांना नक्कीच पाडा. त्यामुळे याकडे मोठा संभ्रम निर्माण होत आहे आणि मनोज जरांगे यांचे समर्थक नेमका आता कोणाला गुडघे टेकवायला लावणार हेच आपल्याला या ठिकाणी 23 तारखेला दिसून तर येणारच आहे. परंतु मेन मुद्दा येतो तो म्हणजेच घनसावंगी vidhansabha. आता घनसावंगी vidhansabha म्हटलं की आपल्या लक्षात येतं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू असलेलं सर्वात प्रसिद्ध झालेलं महाराष्ट्रातील एक क्षेत्र म्हणजेच सराटी अंतरवाली. सराटी अंतरवाली येथूनच मराठा आंदोलनाचा एक मोठा जल्लोष झाला, एक मोठा तिथून एक सुरुवात मराठा आंदोलनाची झाली आणि त्या मराठा आंदोलनाची सुरुवात खूप मोठ्या प्रमाणात या अंतरवालीत झाली आणि ते क्षेत्र येतं घनसावंगी vidhansabha यामध्येच. मग मनोज जरांगे पाटील या घनसावंगी विधानसभेत येत असतानाच मनोज जरांगे पाटील नेमका पाठिंबा आता कोणाला देणार हेच या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण एकीकडे आपण जर बघितलं तर या घनसावंगी विधानसभेवरती 5 वेळेस निवडून आलेले आणि माजी मंत्री आरोग्यमंत्री असलेले राजेश टोपे यांनी या घनसावंगीवरती आपली पकड मजबूत केलेली आहे. 5 वेळेस त्यांनी त्या ठिकाणी आपलं वर्चस्व दाखवलेलं देखील आहे आणि सहाव्यांदा पुन्हा ते मैदानात उतरले आहे. तर दुसरीकडे 2 वेळेस पराभूत झालेले डॉक्टर उढाण हे पुन्हा शिंदे गटा शिवसेनेमधून यांचे प्रतिस्पर्धी म्हणजेच राजेश टोपे यांचे प्रतिस्पर्धी म्हणून तिसऱ्यांदा मैदानात उतरले आहे. आणि तिसऱ्यांदा मैदानात उतरल्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय आजपर्यंत या मराठा समाजाचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं आणि या आंदोलनात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं घनसावंगी विधानसभेने. आणि यातच विरोधकांकडून टीका देखील केल्या जात होत्या की मनोज jarange हे राजेश टोपे यांचेच व्यक्ती आहे किंवा राजेश टोपे यांचा मनोज jarange यांना पाठिंबा आहे आणि त्यामुळेच ते राजेश टोपेवरती काही बोलत नाही किंवा टीका देखील करत नाही, असं देखील आपल्याला अनेकांच्या तोंडातून देखील ऐकायला भेटत होतं. परंतु हे सर्व होत असतानाच राजेश टोपे हे आजकालचे खिलाडी नाहीये, ते गेल्या 5 वर्षापासून सलग निवडून देखील म्हणजे 5 वेळेस निवडून आलेले त्या मतदार क्षेत्रातले एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची कामगिरी देखील त्या मतदार क्षेत्रात तशी आहे. परंतु याकडे जर बघितलं तर खरं म्हणजे आता मराठा या घनसावंगीत पुन्हा घनसावंगीचं क्षेत्र कोणाच्या ताब्यात देतं किंवा घनसावंगी vidhansabha कोणाच्या हातात देतात हे मराठे ठरवणार असं देखील बोललं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं टार्गेट असलेले घनसावंगी, कारण आंतरवाली सराटी हाच मेन तिथला मुद्दा आणि आंतरवाली सराटीतलेच कार्यकर्ते किंवा आंतरवाली सराटीतूनच अनेक जणांनी या ठिकाणी आंदोलनासाठी पाठिंबा दिला आणि संपूर्ण मराठा महाराष्ट्रभरातून अंतरवालीत गेला आणि अंतरवालीत मराठ्यांचा एक जय घोष झाला, तो म्हणजेच आरक्षण आणि आरक्षण, आरक्षण घ्यायचंय. त्यामुळे या ठिकाणी सत्ताधार आणि विरोधक यांच्या टीका एकमेकावर जरी झाल्या तरी मराठा समाज आता नेमकी भूमिका काय घेतो, नेमका पाठिंबा कोणाला देतो. 23 उमेदवार घनसावंगीमध्ये एकमेकांच्या प्रतिस्पर्धी लढतीत शर्यतीत मैदानात उतरले असताना या ठिकाणी नेमका मनोज jarange यांचा पाठिंबा कोणाला किंवा मनोज jarange यांची भूमिका काय हे अद्यापही कोणाला स्पष्ट झालेलं नाहीये. परंतु आता मनोज jarange पाटील काय ठरवतील तेच आपल्याला येत्या 23 तारखेला बघायला मिळेल. कारण येत्या 23 तारखेला निकाल संपूर्ण महाराष्ट्र विधानसभेचा लागेल आणि विधानसभेच्या निकालानंतर सत्ता कोणाच्या हातात जाते किंवा विरोधात कोण बसतं हे तर आपल्याला बघायला मिळेल. कोणाच्या हातात किती बहुमत किंवा कोणाचे किती उमेदवार हे आपण येत्या 23 तारखेला स्पष्ट डोळ्याने बघणारच आहोत. परंतु बघत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट ती राहील ती म्हणजेच घनसावंगी vidhansabha मतदान क्षेत्र, कारण या ठिकाणीच मनोज jarange यांचं मतदान क्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि मनोज jarange यांची भूमिका या ठिकाणी 23 तारखेला आपल्या लक्षात येईल. नेमकं घडलंय घनसावंगीत काय आणि या घनसावंगीने नेमकं दिलंय जनतेला काय हेच आपण येत्या 23 तारखेला देखील बघणार आहोत. त्यासाठी घनसावंगी vidhansabha लोकांच्या डोळ्यात बसलेली आहे, लोक तिच्याकडे डोळे वटारून बघताय. घनसावंगी लोकांना स्वतःकडे आकर्षित करत आहे. ते मेन मुद्दा म्हणजेच मनोज jarange. मनोज जरांगेंची भूमिका, तिथला पाठिंबा आणि ते करतात काय हेच आपल्याला बघणं देखील तेवढं या ठिकाणी महत्त्वाचंच ठरणार आहे. तर मनोज jarange पाटलांची ही स्पष्ट भूमिका आपण 23 तारखेलाच बघणार आहोत. तर 23 तारखेचा निकाल आपल्या हाती तर येणारच आहे, परंतु या निकालानंतर आपल्या लगेच लक्षात येईल की घनसावंगीत कोणाला बाजी मारता आली आणि घनसावंगीवरती पकड कोणाची मजबूत झाली. त्यासाठी आपल्याला घनसावंगीकडे अतिशय महत्त्वाने बघणं तेवढं महत्त्वाचं ठरेल. जालना जिल्ह्यातील घनसावंगी हे एक महत्त्वाचं क्षेत्र, कारण जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातच सराटी अंतरवाली मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आणि त्यावरती झालेला लाठीचार्ज आणि येथूनच मराठा आंदोलकांचा उद्रेक, हे सर्व गणित येथूनच सुरळीत सुरू झालं आणि ते सुरळीत चालू झालेलं गणित आता राजकारणाकडे गेलं आणि राजकारणातून जरी मराठ्यांनी सक्रिय सहभाग घेतला नाही, मागे पिछाहट केली किंवा राजकारणातला पाठिंबा किंवा राजकारणातली भूमिका मागे घेतली, परंतु राजकारण कसं फिरवायचं हे त्यांना जरी माहीत आहे, परंतु काय करतील आणि काय नाही हे 23 तारखेच्याच निकालात आपण बघणार आहोत. अशा मनोज जरांगे पाटलांच्या या ठिकाणच्या आंदोलनाला बघताना आपल्याही लक्षात आले लोकसभेला काय घडलं आणि तेच विधानसभेत घडतं की नाही हेच आपल्याला 23 तारखेला बघायला.